नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काल 19 नोव्हेंबर 2025 रोजी पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं आणि देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 18,000 कोटी रुपये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास 93,66,000 शेतकऱ्यांना 2,040 कोटी रुपयाचा पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण झालं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेत, पण हे पैसे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत त्यांना कसे येणार? याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा अद्यापही 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नाही, तारीखही जाहीर झाली नाही. मग आता नमो शेतकरीचा 8वा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, हे हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण तर पाहिलंच आहे की काल 19 नोव्हेंबर 2025 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण झालं आणि देशातील 9 कोटी शेतकऱ्यांना 18,000 कोटी रुपये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 93,66,000 शेतकऱ्यांना जवळपास 2,040 कोटी रुपयाच्या पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण काल करण्यात आलं. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना काल पीएम किसानचा हप्ताच आला नाही, मग त्यांना हप्ता येणार का, त्या संदर्भामध्ये पाहूयात. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग, केवायसी, आधार सीडिंग किंवा त्यांचं फार्मर आयडी हे सगळं काम ओके आहे, तरी देखील सुद्धा त्यांना जर हा हप्ता आलेला नसेल तर त्यांना कुठलंही काम करायचे नाही आणि काही घाबरून जायचे काही कारण नाही, कारण की आजच्या दिवसामध्ये आणि आजच्या सायंकाळपर्यंत संपूर्ण पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचे वितरण होणार आहे, अशी माहिती स्पष्टपणे कृषी विभागाने आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं हे सगळे काम ओके असेल त्यांना कुठलंही काम करण्याची आवश्यकता किंवा गरज नाही. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग असेल, आधार सीडिंग असेल किंवा ई केवायसी असेल किंवा फार्मर आयडी अप्रूव्ह झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता येणार नाही, हे सुद्धा शेतकरी बांधवांनी समजून घ्यावं. याचबरोबर आपण जर पाहिलंच आहे की काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा 17वा हप्ता आला नव्हता, 18वा हप्ता आला नव्हता, 19वा हप्ता आला नव्हता किंवा 20वा हप्ता देखील सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नव्हता. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जेवढे पेंडिंग मागचे हप्ते होते 20व्या हप्त्यापर्यंतचे, ते सगळे हप्ते पीएम किसानच्या 21व्या हप्त्या बरोबर त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, हे झालं पीएम किसान योजनेचं, परंतु नमो शेतकरी संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की बरेच सारे शेतकरी म्हणत होते की सर पीएम किसानचा हप्ता तर येणार, पण नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार? बऱ्याच साऱ्या न्यूज व्हायरल होत होत्या, परंतु अद्यापही नमो शेतकरीचा हप्ता आमच्या खात्यामध्ये आला नाही. तुम्ही सांगत होते नमो शेतकरीचा पीएम किसानचा हप्ता एकत्र येणार, परंतु तो देखील सुद्धा आलेला नाही. आता मग आता नमो शेतकरीचा येणारा 8वा हप्ता कधी येणार, किती रुपयांचा येणार, याच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का, या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती पुढच्या 5 मिनिटाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळतात आतापर्यंत. आणि आपण जर पाहिलंच आहे की पीएम किसानचे लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र केलेले आहेत आणि दर 4 महिन्याला 2,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. परंतु आतापर्यंत नमो शेतकरी अंतर्गत 7 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारने जमा केलेले आहेत, परंतु 8व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत. आणि तुम्हाला हे सांगू इच्छितो की जवळपास नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी 2.5 लाख शेतकरी सरकारने अपात्र केलेले आहेत. आणि यांच्या अपात्रतेची कारणे म्हणजे एका कुटुंबामध्ये जर 2 व्यक्ती लाभ घेत असतील तर एका व्यक्तीला अपात्र केलं जात आहे, अशी माहिती स्पष्टपणे याच्यामध्ये सांगलेलं आहे. एकंदरीत राज्यामध्ये 1 कोटी शेतकरी आहेत आणि 1 कोटी शेतकऱ्यांपैकी फक्त 93,66,000 शेतकरी नमो शेतकरी किंवा पीएम किसानचा लाभ घेतील, अशी माहिती स्पष्टपणे कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांना सरकारी नोकरी आहे, ज्यांच्याकडे उत्पन्न जास्त आहे, जे आयकर भरतात, जीएसटी भरतात, अशा शेतकऱ्यांना मात्र अपात्र केलं जाणारच, हे मात्र स्पष्ट आहे. परंतु 2.5 लाख शेतकरी असे आहेत की ज्यांचं ओरिजिनल शेतकरी आहे तरी सुद्धा त्यांना अपात्र केले आहेत. आणि अपात्रतेचं कारण कृषी विभागाने असं सांगितलेलं आहे की एका कुटुंबामध्ये 2 लाभार्थी आहेत आणि एका लाभार्थ्यालाच लाभ दिला जाईल आणि एकाला अपात्र केलं जाईल, अशी माहिती कृषी विभागाने स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे असं सुद्धा एक नवीन अपडेट आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये नवीन अपडेट अजून एक सांगायचं झालं तर जवळपास नमो शेतकरीचे आतापर्यंत 7 हप्ते भेटलेत, 8व्या हप्त्याच्या प्रत्यक्ष राज्यातील शेतकरी आहेत, परंतु आतापर्यंत काही शेतकऱ्यांना एकही हप्ता भेटलेला नाही. म्हणजे पीएम किसानचे सगळे हप्ते त्या शेतकऱ्यांना भेटतात, परंतु नमो शेतकरीचा अद्याप एकही हप्ता भेटलेला नाही. मग अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या येणाऱ्या 8व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचे मागचे सगळे हप्ते जे थकीत किंवा जे पेंडिंग आहेत ते सर्व हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, 100% जमा होणार आहेत. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार याच्या संदर्भामध्ये तारीख सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्याच माध्यमातून सांगणार आहे. जवळपास 25 ते 26 नोव्हेंबर, 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत किंवा 25 नोव्हेंबर 2025 रोजी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचं वितरण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून होऊ शकतं. 25 नोव्हेंबर पर्यंत नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होऊ शकतं. परत एकदा सांगतो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याकरता तुम्हाला आधार सीडिंग करणं अत्यंत महत्वाचं आहे, ई केवायसी करणं अत्यंत महत्वाचं आहे. तुमचं लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर त्याला येस करणं अत्यंत महत्वाचं आहे. याबरोबर तुम्ही अद्यापही तुमचं फार्मर आयडी काढलेलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं फार्मर आयडी काढून घ्या. ही 4 कामे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. याचबरोबर मित्रांनो, बरेच सारे शेतकरी असे आहेत की म्हणत आहेत की सर आमचे वडील मयत आहेत, आमची आई मयत आहे, आमच्या आईच्या नावावरती जमीन आहे, अद्यापर्यंत त्यांना आतापर्यंत त्यांना पीएम किसानचे पैसे येत होते, परंतु आता मयत असल्यामुळे त्यांचे पीएम किसानचे पैसे बंद झालेत. मग आता वारसा हक्काने आम्हाला पीएम किसानचे वारसा हक्काने आम्हाला ही जमीन नावावर करून पीएम किसानचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागेल या संदर्भामध्ये स्पष्टपणे सांगा. या संदर्भामध्ये तुम्हाला जर स्पष्ट सांगायचं झालं, जर तुमचे वडील किंवा तुमची आई मयत झालेली असेल, पीएम किसानचे लाभ घेत होते, परंतु मयत झाल्यामुळे आता त्यांचे पीएम किसानचे लाभ बंद झालेत, मग त्यांचा लाभ आता त्यांचा वारसा म्हणून तुम्हाला मुलगा किंवा मुलगी म्हणून लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे आहे की तुम्ही लवकरात लवकर तुमची ती जमीन जी आहे वारसा हक्काने तुमच्या नावावर करून घ्या आणि वारसा हक्कानेच पीएम किसानचे सुद्धा जे पैसे तुमच्या खात्यावर इथून पुढे पडत राहतील. त्यासाठी तुम्हाला काय करायचं की तहसील कार्यालयामध्ये जाऊन एक पीएम किसानचा हेल्प डेस्क देण्यात आलेला आहे आणि त्यांच्याशी संपर्क करून किंवा जे प्रतिनिधी जे आहे तालुक्याचा पीएम किसान किंवा नमो शेतकरीसाठी शेतकऱ्यांची कामे करून देण्यासाठी त्यांना भेटून तुम्ही हे तुमचं काम दुरुस्त करू शकता. कारण की ही खूप महत्वाची बाब आहे. बरेच सारे शेतकऱ्यांची कमेंट होती की सर आमचे वडील आमची आई मयत आहे, त्यांना पीएम किसानचा लाभ मिळत होता, पण आता वारल्यामुळे मयत झाल्यामुळे त्यांना लाभ मिळत नाही, मग त्या अशा परिस्थितीमध्ये काय करावं? तर पीएम किसान हेल्प डेस्क या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमची माहिती मिळवू शकता. सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करतील आणि कुठलंही जास्त डॉक्युमेंट न देता तुमचं ते तिथं काम होऊन जाईल. यानंतर नवीन शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन झालेली आहे, त्यांना पीएम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. यानंतर केवायसी संदर्भामध्ये शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम्स होते. जवळपास पहिली केवायसी होती तीन प्रकारे, जसं पहिली तीन प्रकारे केवायसी होती, त्याच्यामध्ये ओटीपी बेस न होती, ऑथेंटिकेशन म्हणजे अंगठ्यावर ऑथेंटिकेशन होत होतं आणि फेसनं म्हणजे चेहरा दाखवून केवायसी होत होती, तीन प्रकारे होत होती. परंतु सरकारने आता दोन प्रकारे केवायसी ठेवलेली आहे. ओटीपी बेस म्हणजे ओटीपी मिळून केवायसी ती बंद झालेली आहे. म्हणजे तुम्ही आता केवायसी अंगठा लावून किंवा आपला चेहरा दाखवून केवायसी करू शकता, इतर प्रकारे तुम्हाला केवायसी करता येणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो लवकरच 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचे वितरण होऊ शकतं. तारीख काय कन्फर्म नाहीये, परंतु ही अंदाजे तारीख आहे. याचबरोबर नमो शेतकरीच्या एक नमो पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. तुमच्या खात्यामध्ये हे हप्ता आला का कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.